प्रिय बंधू भगिनीनो, मी फादर डॉक्टर पॅट्रिक मर्सेलिन डिसोजा. आज मी संत योहानकृत शुभवर्तमान अध्याय अठरावा वचन तेहतीस ते सदोतीस विश्वाचा राजा येशू यावर चिंतन करत आहे. संत योहानाच्या शुभवर्तमानातील या उतार्यात येशू पिलातला तो कोणत्या प्रकारचा राजा आहे आणि त्याचे राज्य कोणत्या प्रकारचे आहे आणि त्याचे राज्य हे सत्याशी कसे संबंधित आहे याची माहिती देतो. योहान सांगतो, मग पिलात राजवाड्यात गेला आणि त्याने येशूला बोलावून विचारले, तू यहूद्यांचा राजा आहेस का? येशूने उत्तर दिले, आपण स्वतःहून हे म्हणता किंवा दुसऱ्यांनी आपल्याला माझ्याविषयी सांगितले? पिलातने उत्तर दिले, मी यहुदी आहे काय? तुझ्याच लोकांनी व मुख्य याजकांनी तुला माझ्या स्वाधीन केले, तू काय केलेस? येशूने उत्तर दिले, माझे राज्य या जगाचे नाही. माझे राज्य या जगाचे असते तर मी यहूद्यांच्या स्वाधीन केला जाऊ नये म्हणून माझ्या सेवकांनी लढाई केली असती, परंतु आता माझे राज्य जगाचे नाही, येथले नाही. त्यावरून पिलात त्याला म्हणाला, तर तू राजा आहेस काय? येशूने उत्तर दिले, मी राजा आहे असे आपण म्हणता. मी ह्यासाठी जन्मलो आहे व ह्यासाठी जगात आलो आहे की मी सत्यविषयी साक्ष द्यावी. जो कोणी सत्यात आहे तो माझी वाणी ऐकतो. माझे राज्य या जगाचे नाही. येशू पिलात येशूने पिलातला हेच सांगितले जेव्हा पिलाताने त्याला विचारले, तू यहूद्यांचा राजा आहेस का? वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा दिवस होता. महाराष्ट्र राज्य विधानसभेची जागा जिंकू इच्छिणाऱ्या अनेक उमेदवारांनी रात्रंदिवस मेहनत करून ते ज्या जागेसाठी लढत होते ती जागा जिंकण्यासाठी पुरेशी मते मिळवण्यासाठी मेहनत घेतली होती. ते ज्यासाठी लढत होते तो महाराष्ट्राच्या ऐहिक राज्याच्या सत्तेतील आणि वैभवातील एक वाटा होता. जागतिक साम्राज्यात जागा जिंकण्याची ही निवडणूक होती. महाराष्ट्राचे राज्य भारताचे राज्य, परंतु जेव्हा आपण विश्वाचा राजा येशूबद्दल बोलतो तेव्हा आपण इतर राज्यांप्रमाणे पृथ्वीवरील येशूच्या राज्याबद्दल बोलत नाही. आपण त्या राज्याबद्दल बोलत आहोत जे या जगाचे राज्य नाही. येशूने स्वतः पिलातलाही सांगितले आहे, माझे राज्य या जगाचे नाही. तसे असते तर ज्यू नेत्यांतर्फे माझी अटक टाळण्यासाठी माझे सेवक लढले असते.
पण आता माझे राज्य या जगाचे नाही. येशूने पिलातला सांगितले की त्याचे राज्य या जगाचे नाही. मग येशू कोणत्या राज्याबद्दल बोलत होता? पिलातशी त्याच्या राज्याबद्दल बोलताना येशूने त्याच्या राज्याचे कोणतेही तपशीलवार वर्णन दिलेले नाही. सत्य आणि परमेश्वराचे राज्य. येशूने सत्य या परमेश्वराचे राज्य असा उल्लेख केला आहे. म्हणजे सत्य हे परमेश्वराचे राज्य असे येशू म्हणतो. तो पिलातला म्हणाला, मी राजा आहे असे तू म्हणतोस, किंबहुना मी जन्माला आलो आणि जगात आलो याचे कारण सत्याची साक्ष आहे. सत्याच्या बाजूने असलेला प्रत्येकजण माझे ऐकतो. परमेश्वराचे राज्य हे सत्याचे राज्य आहे. येशूने सत्याचा उल्लेख परमेश्वराच्या राज्याचा गाभा, फाउंडेशन म्हणून केला आहे. याचा अर्थ असा की सत्यापासून जे काही उगवते ते परमेश्वराच्या राज्याचा एक भाग आहे. सत्य म्हणजे काय? परमेश्वराच्या राज्याविषयी बोलताना सत्याचा संदर्भ देऊन येशू काय सूचित करतो हे समजून घेण्यासाठी येशूचा सत्याचा अर्थ काय आहे हे समजून घेणे आवश्यक आहे. मग सत्य म्हणजे काय? या शुभवर्तमानातील उतार्याच्या शेवटी येशू पिलातला सांगतो, मी जन्माला आलो आणि जगात आलो याचे कारण म्हणजे मी सत्याची साक्ष देणे. सत्याच्या बाजूचा प्रत्येकजण माझी ऐकतो. त्यावेळी पिलात त्याला विचारतो, सत्य काय आहे? पण येशू पिलाताच्या या प्रश्नाचे उत्तर देत नाही, शांत राहून आणि पिलातच्या प्रश्नाचे कोणतेही उत्तर न देता येशू सुचवत आहे की सत्याचा अर्थ शब्दांत मांडता येत नाही. ज्याला मनाच्या शांततेत सत्य मिळते त्याला सत्याचा अनुभव घ्यावा लागतो. नुसत्या शब्दांनी सत्याचा अर्थ आपण पूर्णपणे समजू शकणार नाही आणि आपणास ते समजावूनही सांगता येणार नाही कुणाला. मग सत्य काय आहे? जरी केवळ सत्य शब्दाचा अर्थ पूर्णपणे आपण शब्द स्पष्ट करू शकत नसलो तरीही येशूचा सत्याचा अर्थ काय आहे हे समजून घेण्याचा आपण नम्रपणे प्रयत्न करूया. अ येशूच्या शब्दांमध्ये सत्य आहे. सत्याचा अर्थ येशूच्या शब्दांमध्ये आढळू शकतो. ज्या यहुदांनी त्याच्यावर विश्वास ठेवला होता त्यांना हे सांगताना येशूने हेच सांगितले, जर तुम्ही माझ्या शिकवणीला धरून राहिलात तर तुम्ही खरोखर माझे शिष्य आहात, मग तुम्हाला सत्य कळेल आणि सत्य तुम्हाला मुक्त करील. म्हणून जर आपल्याला सत्याचा अर्थ समजून घ्यायचा असेल तर आपण येशूच्या शब्दांकडे वळले पाहिजे. आपण चार शुभवर्तमानांतील येशूचे शब्द वाचले पाहिजेत.
आणि त्यावर चिंतन केले पाहिजे आणि येशूने सल्ला दिल्याप्रमाणे त्याच्या शब्दात राहायला हवे की जेणेकरून आपल्याला सत्य समजेल आणि सत्य आपल्याला मुक्त करील. त्याच्या शब्दात राहणे हे येशूने शिष्यांना सांगण्याचा अर्थ काय आहे? त्याच्या शब्दात राहणे म्हणजे येशूच्या शब्दात राहणे म्हणजे प्रेमा येशूने येशूचे शब्द लक्षपूर्वक वाचणे, पवित्र आत्म्याच्या मदतीने त्यावर चिंतन करणे आणि येशूच्या शिकवणुकीनुसार बोलणे आणि वागणे. जेव्हा आपण हे करू तेव्हा आपल्याला <clears throat> सत्याचा अर्थ पूर्णपणे समजेल आणि सत्य आपल्याला मुक्त करील. कशापासून मुक्त? पापाच्या गुलामगिरीतून मुक्त. संत योहान यांनी म्हटले आहे, मी तुम्हाला <clears throat> मी तुम्हाला खरे सांगतो, जो कोणी पाप करतो तो पापाचा गुलाम आहे. योहान आठ चौतीस. जे लोक पापी जीवन जगतात ते सर्व पापाचे गुलाम आहेत. ब येशू हाच सत्य आहे. ज्या यहूद्यांनी त्याच्यावर विश्वास ठेवला होता त्यांना येशू हाच सत्य आहे हे तो स्पष्ट करतो. तो त्यांना म्हणाला, जर तुम्ही माझ्या शिकवणीला धरून राहिलात व तुम्ही खरोखर तर तुम्ही खरोखर माझे शिष्य आहात, मग तुम्हाला सत्य कळेल आणि सत्य तुम्हाला मुक्त करील. म्हणजे <coughs> येशू त्यांना सांगतो की सत्य त्यांना मुक्त करील आणि तो ज्यांना असेही सांगतो की पुत्र त्यांना मुक्त करील. येथे येशू सत्याची पुत्राशी बरोबरी करतो. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर येशूला त्या यहूद्यांना सांगायचे आहे की तोच सत्य आहे. येशूने थोमाला सांगताना स्पष्ट केले आहे की मी मार्ग, सत्य आणि जीवन आहे, माझ्याशिवाय कोणीही पित्याकडे येत नाही. योहान चौदा पाच. सत्यातील जीवन. तर सत्य म्हणजे येशू आपल्याला पापाच्या गुलामगिरीतून मुक्त करील आणि आपण सत्यामध्ये जीवन जगू लागू. सत्यात जीवन जगण्याचा अर्थ काय आहे? सत्यात जीवन जगणे म्हणजे आमच्या मूळ मूल्ये आणि विश्वासाशी जुळणारे जीवन जगणे आणि तुम्ही खरोखर कोण आहात हे आत्मसात करणे आणि तुमच्या जीवनाच्या प्रत्येक पैलूमध्ये स्वतःला प्रामाणिकपणे व्यक्त करणे. सत्यात जीवन जगणाऱ्या व्यक्तींची किंवा लोकांची वैशिष्ट्ये काय आहेत ती पुढीलप्रमाणे आहेत. एक, जे लोक सत्यात जीवन जगतात ते असे जीवन जगतात जे त्यांच्या मूळ मूल्ये आणि विश्वासाशी विश्वासाशी जुळतात.
हे लोक त्यांच्या मूळ मूल्ये आणि विश्वासानुसार जगतात. ते ज्या मूल्यांचा आणि विश्वासाचा दावा करतात त्या विरुद्ध जगत नाहीत. त्यांचे विचार आणि भावना त्यांच्या वागण्याशी जुळतात. ते स्वतःशी खरे असतात. ते त्यांच्या जीवनातील वास्तव स्वीकारतात. दुसरा मुद्दा, ते त्यांच्या जीवनातील वास्तव स्वीकारतात. ते इतरांपासून आपल्या जीवनाचं वास्तव लपवण्याचा प्रयत्न करत नाहीत. आपण कोण आहोत, आपल्या भावना काय आहेत हे ते लपवत नाहीत. त्यांना त्यांच्यातील सामर्थ्य आणि कमकुवतपणाची जाणीव आहे आणि ते जसे आहे तसे ते स्वतःला स्वीकारतात. ते स्वतःला जसे आहे तसे स्वीकारत असल्यामुळे लोक त्यांच्याबद्दल काय विचार करतात आणि लोक त्यांचे मूल्यमापन कसे करतात याची त्यांना भीती वाटत नाही. तीन, ते त्यांच्या जीवनातील प्रत्येक पैलूमध्ये प्रामाणिकपणे व्यक्त होतात. त्यांच्या संपर्कात येणाऱ्या लोकांबद्दल आणि त्यांच्या आयुष्यात घडणाऱ्या गोष्टींबद्दल, घटनांबद्दल किंवा त्यांच्या आयुष्यात आलेल्या विविध अनुभवांबद्दल ते त्यांचे विचार आणि त्यांच्या भावना लपवत नाहीत. त्यांच्यासाठी त्यांच्यासोबत काय घडते किंवा त्यांना त्यांच्या आयुष्यात आलेले अनुभव हे महत्त्वाचे नसतात, तर त्यांच्या आयुष्यात काय घडले याबद्दल त्यांना काय वाटते आणि त्यांना आलेल्या अनुभवांना ते कसे प्रतिसाद देतात आणि त्यांच्या जीवनासाठी त्यांनी कुठले धडे त्यातून ते शिकतात हे त्यांच्या दृष्टीने जास्त महत्त्वाचे आहे. चार, ते कृती आणि सत्यावर प्रेम करतात. सत्यात जीवन जगणारे लोक कृती आणि सत्यावर प्रेम करतात. संत योहानने आपल्या शिष्यांना सल्ला दिला आहे, प्रिय मुलांनो, आपण सत शब्दांवर किंवा वाणीने नव्हे तर कृतीने आणि सत्याने प्रेम करूया. योहान पहिले पत्र अध्याय तीन वचन अठरा. याचा अर्थ असा आहे की आपल्या प्रेमाची अभिव्यक्ती कोणत्याही संबंधित कृतीशिवाय केवळ शब्द असू नये. खरे प्रेम म्हणजे इतरांप्रती आपले प्रेम व्यक्त करणारे केवळ शब्द किंवा कधीही पूर्ण न होणारी पोकळ आश्वासने नव्हेत. खरे प्रेम व्यक्त केले जाते ते ठोस कृतींमध्ये आणि त्यांची कृती त्यांच्या प्रेमाची साक्षीदार आहे. लोक अशा लोकांवर विश्वास ठेवतात आणि त्यांच्याशी नेहमी मैत्री ठेवण्याची इच्छा बाळगतात. पाच, त्यांचे जीवन येशूच्या शिकवणीवर आधारित आहे. या लोकांचे जीवन येशूच्या शिकवणीवर आधारित आहे. त्यांच्या जीवनातील सत्यता, रक्षणकर्ता आणि प्रभू म्हणून येशूवरील त्यांच्या विश्वासातून आणि त्यांच्या जीवनाच्या प्रत्येक क्षणी येशूच्या शिकवणीचे पालन केल्यामुळे उद्भवते. येशू हा त्यांचा आदर्श, त्यांची प्रेरणा आणि त्यांचे उद्दिष्ट आहे, कारण येशूने सांगितले आहे त्यावर त्यांचा दृढ विश्वास आहे. म्हणजेच येशूने सांगितलेलं आहे की मार्ग, सत्य आणि जीवन मी आहे. योहान चौदा सहा या येशूच्या वचनावर त्यांचा पूर्ण विश्वास आहे. प्रिय बंधू भगिनींनो, माझा हा व्हिडिओ, हे चिंतन तुम्ही शांतपणे आणि प्रेमाने ऐकून घेतलं, व्हिडिओ पाहिला त्याबद्दल आभारी. हा व्हिडिओ आणि हे चिंतन कृपया तुमच्या सर्व नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना आणि कॉन्टॅक्ट्सना पाठवा की जेणेकरून त्यांचाही फायदा होईल. आणि माझ्या या वचनाविषयी, स-, चिंतनाविषयी तुम्हाला काही सांगायचं असेल तर माझ्या व्हॉट्सअप क्रमांकावर माझ्याशी संपर्क साधा आणि मला सांगा, माझ्याशी बोला. माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे seven zero three zero four four seven nine three four. मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे प्रभू परमेश्वरा, ही जी माणसं माझा हा व्हिडिओ शांतपणे ऐकत आहेत, हे वचन शांतपणे ऐकत आहेत आणि जे दुसऱ्यांना पाठवत आहेत त्यांच्यावर आणि त्यांच्या मुलाबाळांवर तुझा आशीर्वाद दे. त्यांना आनंदामध्ये, शांतीत आणि प्रेमात ठेव आणि त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा, स्वप्न तुझ्या इच्छेप्रमाणे पूर्ण कर. ही प्रार्थना मी तुझ्याकडे मोठ्या विश्वासाने करतो. आमेन.